दिवाळी सण म्हटलं की आपलं स्वयंपाकघर अगदी व्यस्त असतं, तर आम्हीही अगदी फराळ करण्यात व्यस्त आहोत. आणि आज बनवलेली आहे छान अशी चकली, चुलीवरची शेव. तर हे स हे सर्व आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि चुलीवरील कुरकुरीत मस्त खुसखुशीत बिस्किटासारखी खूप लेयर्सचे शंकरपाळे. तर चला त्यासाठी सर्वात अगोदर अंगणामध्ये मस्त अशी सावलीला चूल पेटवून घेतलेली आहे. तर आपली चूल नाही चूल नाही आपल्याकडे, तर आपण विटाची चूल मी अशा पद्धतीने अंगणामध्ये मांडून घेतलेली आहे. तर चुलीवरच्या फराळाची चव आहे ना अप्रतिम अशी लागते. सर्वांना चुलीवरील फ फराळ खूप आवडतं, तर त्यामुळं ठरवलं होतं आज आहे ना चुलीवरचंच फराळ करायचं. तर ज्योतीने छान अशा रांगोळ्या काढून घेतल्या, सारवण झालंय आणि आता आपण लागलेलो आहोत शेव करायला. तर सगळ्यात अगोदर इथं आता चुलीवर शेव करत आहे आणि सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये आपण शॉर्टमध्ये टाकलेले आहेत, तर नक्की जाऊन पहा. तर मस्त अशी शेव आता चुलीवर करून घेते. तर सकाळी सकाळीच मी नऊ वाजता शेव करायला लागले होते, तर आपले दहा दहा साडेदहा वाजेपर्यंत संपूर्ण एक दीड किलोची शेव तयार झाली. त्यानंतर आम्ही चकली केली. तर चकली घरामध्ये केली, कारण काय झालं खूप असं ऊन पडलं होतं, तर त्यामुळं चकली घरामध्येच केली. तर पहा एकदम सुगरण असा सोऱ्या आहे हा. तर असा फिरवायचा जो सोऱ्या आहे ना एकदम इझिली आणि शेव पडते आणि काठी शेव किंवा चकली करतानाही आपल्याला अजिबात हाताला त्रास होत नाही. पहिले जे दाबायचे सोरे होते ना तर त्यांनी दाबताना खूप असे हात दुखायचे, पण आता असं काही होत नाही, एकदम इझिली मस्त अशी शेव आपली तयार होते. तर अशा पद्धतीने ही सगळी शेव आता मी तयार करून घेतलेली आहे अंगणामध्ये. आणि थोडंसं धूर लागतो, थोडंसं ऊन लागतं, तर ही सर्व मशागत करून मस्त असं दिवाळी फराळाचं आपलं सुरू आहे.
हा जो फिरवायचा सोऱ्या आहे ना हा तर खूप सुगरण आहे, मस्त अशी शेव याने करता येते, अजिबात ताण होत नाही. जो जे दाबायचे सोरे असतात ना त्याने काय होतं, दाबताना ना हात खूप दुखते, पण हा फिरवायचा सोऱ्या आहे ना तर याने एकदम इझिली अशी शेव आपल्याला काढता येते. आणि मी पण एकटीनेच मस्त अशी शेव तयार करून घेतलेली आहे. तर एवढी आता टीप भरून आपली शेव झालेली आहे तयार. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे.
तर दिवाळी फराळ आहे ना कधी पण घरीच करायचं आणि दोन दोन ॲटम रोज करायचे, तर जास्त ताण पण होत नाही आणि दिवाळी फराळ पण एकदम मस्त असं होतं. तर आम्ही दरवर्षी दिवाळी फराळ घरीच करतो, विकतचं कधीही दिवाळी फराळ घेत नाही, कारण आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं.
मस्त एवढी टीप भरून शेव आपली तयार झाली. चुलीवर स्वयंपाक करण्याची मजा आहे ना वेगळीच असते. गॅसवर आहे ना खूप वेळ उभा पण राहावं लागतं, पाय पण दुखते. आणि चुलीवर एकदम मोकळ्या मानाने मोकळ्या हवेमध्ये ना छान असं थोडासा धूर लागतो बरं का, पण काही नाही वाटत सवय असल्यामुळं. तर मस्त अशी आपली आता शेव झालेली आहे तयार.
विकतची चकली भाजणी करण्यापेक्षा घरगुती चकली भाजणी करून आणि आपण जी चकली बनवतो ना तर त्याची चव वेगळीच असते. तर आप आपण एक किलोची चकली भाजणी केलेली आहे आणि हे सर्व पीठ आता मळून घेतलेलं आहे चकली भाजणीचं चकलीचं. तर आता आपण करूया चकली.
तर एका दिवसामध्ये ना दोन पदार्थ केले ना तर दोन तीन दिवसामध्ये आपलं दिवाळीचं सर्व फराळाचं होऊन जातं आणि जास्त आहे ना त्रास पण होत नाही आणि मस्त इझिली आपलं फराळाचं होऊन जातं. तर आम्ही आज आहे ना आम्ही काल आहे ना चिवडा केला, पण नंतर पाहुणे आले घरी तर मग शेव करायची राहून गेली होती, त्याच्यामुळं आज सकाळी सकाळी शेव करून घेतली. आणि आजचं जे राहिलेलं फराळ आहे ना चकली आणि शंकरपाळे, तर हे आता परत करणार आहोत आम्ही आज दिवसभरामध्ये. तर अशाच पद्धतीने फराळाचं करून घेतलं ना तर घ घरचं फराळाचं आपल्याला खायला मिळतं. मैत्रिणींनो पहा आपली चकली किती छान अशी झालेली आहे. तर तुम्ही शॉर्ट जर पाहिलेला असला आपला तर त्यामध्ये आपण चकलीचं जी भाजणी केली होती ना तर त्याच भाजणीची चकली आपण आज केलेली आहे. तर मस्त अशी मंद गॅसवर आपल्याला चकली तळायची आणि किचन वाट्यावरच बसली मी आता, कारण पाय खूप दुखतात. तर आता ज्योती खाली बसून आहे ना चकली करून देते. तर ज्योती काय काय घातलंय आपल्या चकलीच्या पिठामध्ये सांग ना आपल्या मैत्रिणींना.
चकलीची भाजणी घेतली, जेवढी बनवली होती तेवढी एक किलो, आणि चवीनुसार मीठ घेतलं आणि अंदाजेच मी माझ्या अंदाजानेच मिरची पावडर पण घेतली आणि हवरी तीळ टाकले.
हम्म.
त्याच्यानंतर ओवा टाकला थोडासा आणि कडकडीत तेलाचं मोहन घातलं आणि ते पिठाला छान असं चोळू चोळू घेतलं एकदम.
हां. हम्म.
आणि त्यानंतर मग कोमट पाण्यामध्ये पीठ छान भिजवून घेतलं.
हम्म. पीठ थोडंसं निब्बार मळलं ना तर मग चकलीला मस्त असे काटे येतात.
हा, तर काटे काटे येतात आपलं थोडंसं
हां, तर आमचं पीठ आज थोडंसं ढिल्लं झाल्यामुळं काय झालं, जरा चकलीला काटे कमीच येतात. तरी पहा काटे जरा कमीच येऊ राहिलेत आणि पण चकली मस्त झाली हा, एकदम खुसखुशीत. ऋग्वेद ऋषांगला तर खूप आवडली चकली.
पीठ आपण थोडंसं जास्त वेळ ठेवण्यात गेलं ना आपल्याकडून, त्यामुळं.
हम्म. आणि शेव पण झाली, आता चकली करून घेतोय. शंकरपाळे पण करू आज, आहे की नाही?
हम्म, शंकरपाळी पण करायची.
हां, तर मस्त अशी ज्योती खाली बसून चकली करून देते. आणि तर मी ना इथं किचन वाट्यावरच बसली चकली तळायला, कारण आहे ना पाय खूप दुखतात. या या चकली तळायला आहे ना खूप वेळ लागतो, कारण मंद आचेवर चकली तळून घ्यावी लागते, खरपूस अशी चकली झाली पाहिजे. आणि आपण जर एकदम मोठ्या गॅसवर चकली जर तळली ना तर चकली ना आतून कच्चीच राहती आणि मग चकली नंतर आहे ना लूज पडती. तर त्यामुळं मग मी म्हटलं चला आता इथं बसून किचन वाट्यावर बसून आहे ना व्यवस्थित अशी चकली तळून घ्यावी. तर त्यामुळं मग इथं बसली. तर ज्योती खाली बसून आहे ना करून देते चकली. तर मैत्रिणींनो असंच हे फराळाचं करावं लागतं, तेव्हा दोन तीन दिवसामध्ये आपलं हे फराळाचं तयार होतं.
तर सर्व अशी चकली आपली करून झालेली आहे आणि एक किलोची चकली एवढी झालेली आहे. तर ऋग्वेद ऋषांगलाही खूप आवडली, त्यांनी दोघांनीही गरम गरम अशी चकली खाल्ली. तर मस्त अशी चकली आपली झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये खूप छान असे पदार्थ सर्व तयार झालेले आहेत यंदाच्या दिवाळीला.
घरीच तयार केलेली भाजणी तुम्हाला मी दाखवलेली आहे शॉर्टमध्ये. तर त्याच भाजणीची चकली आता ही बनवून घेतलेली आहे आणि खूप सुंदर अशी आपली खुसखुशीत अशी चकली तयार झाली. तर एक किलो भाजणीची एवढी अशी चकली आपली तयार झाली. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर डब्यामध्ये कागद टाकून आम्ही ही चकली एक हवाबंद डब्यामध्ये ठेवलेली आहे आणि छान अशी पंधरा दिवस एक महिना कुरकुरीत मस्त राहते ही चकली. तर चला तुम्हीही बनवून पहा अशा पद्धतीने चकली. तर आता आपण करूया शंकरपाळी. तर चार वाजता पुन्हा अंगणामध्ये मस्त अशी सावली पडलेली होती. तर मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत बिस्किटासारखी शंकरपाळी खूप सारे लेयर्सचे ज्योतीने कापून दिले आणि मी तळून घेतले. तर अशा पद्धतीने हे दिवाळीचं फराळ आम्ही दोघी सासू सुनांनी खूप छान असं केलेलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस संध्याकाळचा स्वयंपाक पण मी इथंच केला आहे. आणि आनंदी आलेली होती, आनंदीला ही ज्वारीची भाकरी खूप आवडते, तर तिनंही इथंच बसून ज्वारीची भाकरी खाल्ली. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आमची ही दिवाळी सणाचं धावपळ सुरू आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्त असे फराळाचं पदार्थ करून घ्या. सर्वांना पुन्हा एकदा दिवाळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याला दिवाळीचा सण खूप आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपल्या घरी लक्ष्मी, ऐश्वर्य, सुख, समाधान हे सर्व नांदो. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.